नमस्कार मित्रांनो, मी पवन रावरे कोकणी कॉम्बो या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आता व्हिडिओ बघणार असाच तुम्ही, तर व्हिडिओ झालो हा, त्यानंतर मी आता इंट्रो करतोय. तर व्हिडिओ होणार असा आपल्या गवळद्याबद्दल. मागच्या व्हिडिओत मी बोललेलं आहे की व्हिडिओ भारी होणारा, कशा होणारा आणि गवळदेव नक्की काय असता, वाघ पळवणे म्हणजे काय असता, ह्यो सगळी माहिती मी तुमका व्हिडिओ देणार असं आहे. शेवटपर्यंत बघायचो व्हिडिओ. आणि मध्ये मध्ये 2-3 क्लिप कट झाले आहेत, तर तरी पण सांभाळून घ्या. आणि आता मी शेवटला भेटते तुमका. चला आता हे व्हिडिओ कंप्लीट बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चला आता आपण भेटूया. आता आमच्याकडे डाळाप असा, डाळाप ह्यो कार्यक्रम सगळीकडेच नसता, आमच्याकडेच असता. आणि काय असता कार्यक्रम मी पुढे सांगणार आहे व्हिडिओत, तर नक्की राहा. चला आता पुढे भेटूया. तर मित्रांनो, आता आम्ही जातो गवळद्याकडे. रात्रीचे वाजले आता 10:30 वाजत दिले आहेत. तर आता जातो आणि थोडीशी तयारी करूची ती करूची ती आता जाऊन बघतो आणि करतो बाप्पा आपल्यासोबत.
नमस्कार,
जय हिंद, जय हिंद साथी.
जय हिंद सर.
<laughs> तर चला आता तुमका पुढे भेटतोय.
आता मी तुम्हाला बॉडीची पोज दाखवतोय. आजच जिम चालू केलंय. नवीन वर्षाचा काहीतरी, आमचे नवीन वर्ष नाही पण इंग्रजांची नवीन वर्ष ही बघा.
वा, मस्त पोजिंग आहे, बघू शकता.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर मित्रांनो बघू शकता तयारी चालू आहे आता. उद्या सकाळी आता भेटते मी आहे, तोपर्यंत तयारी बघा. स्टेज आपलो नाटकाचो आणि इकडे मी धगाक बसलोय, बघू शकतास. चला तर मित्रांनो, रात्री झालो आमका थोडंसं म्हणजे झोप इली, त्यामुळे आम्ही इलो लवकर घराक आणि माझी पाठ पण खूप दुखत होती. त्यानंतर आज असा आपलो गवळदेव मेन कार्यक्रम, तर तुमका पुढे जाऊन दाखवते कशा पद्धतीत आपला गवळदेव सजवलेलो हा. आणि पूजा पण चालू झाली आता. आता वाजले जवळपास 11:30 वाजून गेले असत. सोमाक नेऊ केलंय मी आणि श्रेयस पण आपल्यासोबत. पुढे तुमका दाखवते मी शेवटपर्यंत राहा व्हिडिओत. आणि कार्यक्रमात काय काय ती पण तुमका पुढे सांगताय. चला, ऊन पण खूप असा, सुमो येऊन दे एकदा तो. फुला पण भारी आहेत. जाऊया आता आपण, न थांबता. आणि ना व्हिडिओ शेक होता खूप, तेव्हा मला काहीतरी कमेंटमध्ये सांगा काय करू शकते मी शेक कमी करूसाठी. चला, ऊन मारणाचा रे, ऊन मारणाचा, ऊन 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 खूप जरा हिवाळ्याच्या थंडी मारण्याची आहे, रात्रीची बेकार थंडी लागता. चला जाऊया आता.
समर्पितं जन्मांतरं मे देव पादुकस्य परीक्षयाः दुर्गतावपि जातस्य त्वद्गतो मे मनोरथाः।
सगळा सजवलेला हा पुढे तुमका दाखवतोय. कालो आपलो, चला जाऊया.
यदि नाथं च विन्देयं तावतास्मि कृते सदा सकामकलुषं चित्तं मम ते पादयो।
विष्णुं जिष्णुं महाविष्णुं ब्रह्मा सदा नमोऽस्तु ते. महालक्ष्मी सहित श्री सत्यनारायणाय महालक्ष्मी सहित श्री सत्यनारायणाय नमः. वस्त्रोपविस्तार्थे ब्रह्मसूत्रं सौत्तरीयं गृहाण पुरुषोत्तम. महालक्ष्मी सहित श्री सत्यनारायणाय नमः. हृदय नमः, महृदय नमः, समयज्ञाय नमः, हृदयाय नमः, सर्वलक्षणलक्षण्याय नमः, लक्ष्मीपते नमः, प्रीतिजाय नमः, अक्षराय नमः, रोहिताय नमः, मार्गेतवे नमः, दामोदराय नमः, काळाय नमः, मित्राय नमः, महाभागाय नमः, वेदवताय नमः, विकासानंदोद्भवाय नमः, शोभणाय नमः, देवाय नमः, विश्वगर्भाय नमः, वीराय नमः, कृष्णाय नमः, नमः,
तर मित्रांनो आता आरतीची वेळ झाली असा, आता आरती तुमका दाखवते. चला आता आरती बघूया.
आता हय गारण आणि चालू असा सगळ्या लोकांचा रखवालीचा आणि तर बघू शकतास तुम्ही. बघतोस वाघ हा टायगर आपलं गवळदेव. आता मित्रांनो महाप्रसादाची वेळ झाली आणि आता महाप्रसाद वाढूक घेतलेलो असा बघू शकतास. गर्दी पण आता असा आणि पूर्ण आजूबाजूक डोंगर वगैरे एकदम भारी असा व्ह्यू बघू शकतास. हा बरोबर.
हा, जोक गेला असते.
<laughs>
असं जोक गेला असते.
आता मित्रांनो जेवतो आम्ही. मागा पण सांगलं ना.
मी कारकोर करीत होती विषय नाही दिल्यागत केला.
तर मित्रांनो आता जेवण पण झाला आणि आता याच्यानंतर वाघ पळवण्याचा कार्यक्रम असणार आहे, तुमका सांगताय आणि गवळदेव काय असेल पुढची माहिती पण सांगणार असेल, तर शेवटपर्यंत राहा.
बघल्याने सोडून दिली तो विषय. काय चांगले ना रात्री रात्री आता घाईत आहे.
माका नाही टाकलेला.
तर मित्रांनो वाघ पळवणं कार्यक्रम काय असता आणि गवळद्याची माहिती काय आहे ते मी पुढे सांगतलेच आहे. आता हे वाघ पळवणे कार्यक्रम चालू आहे, बघू शकतास. श्रेयस आता आपलो वाघ झालो आणि आता तो नारळ घेऊन पळणार, तो बघा आता पुढे दाखवते तुमका.
ह्याना ना ह्याना जायचो आणि इकडे खाली जा आणि अंगात पाणी शिपरून घे.
हे चप्पल नको घालू, फिर धाव
धावतला लागत पाय पोराच्या काहीतरी.
तसं नाही.
चौका जा.
धाव धाव.
मित्रांनो, प्रत्येक जागेवर गवळदेवचा कार्यक्रम वेगवेगळा असता आणि वाघ पळवणी पण वेगवेगळी असते.
तर मित्रांनो, वाघ पळवणीचा कार्यक्रम झालो आता, बघूलाच तुम्ही.
दारवाडी सपाटवाडी गवळदेश्वर उत्कर्ष मंडळ कैलासाचे स्वतः मालक बाबी गळिंगण निर्मित भाई गळिंगण प्रस्तुत. कैलासाचे स्वतः मालक बाबी गळिंगण निर्मित भाई गळिंगण प्रस्तुत. श्री कलेश्वर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ, श्री कलेश्वर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ नेरूळ कुडाळ यांचा गाजलेला नाट्यप्रयोग इष्टाग्नी अर्थात शततारका नक्षत्र, इष्टाग्नी अर्थात शततारका नक्षत्र. रात्र ठीक 10 वाजता, रात्र ठीक 10 वाजता. तर सर्व नाट्यरसिकांनी अवश्य लाभ घ्यावा, अवश्य लाभ घ्या. नाट्यरसिकांना सुवर्ण संधी. दारवाडी सपाटवाडी गवळदेश्वर उत्कर्ष मंडळ, दारवाडी सपाटवाडी गवळदेश्वर उत्कर्ष कैलासाचे स्वतः मालक बाबू गळिंगण निर्मित भाई गळिंगण प्रस्तुत. श्री कलेश्वर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ नेरूळ कुडाळ, श्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूळ कुडाळ यांचा गाजलेला नाट्यप्रयोग इष्टाग्नी अर्थात शततारका नक्षत्र, इष्टाग्नी अर्थात शततारका नक्षत्र. सर्व
यायला असं काय यार.
सुस्वागतम सुस्वागतम.
तर मित्रांनो, आता आम्ही जातोय. मग आता अनाउन्समेंट तुम्ही व्हिडिओ तो बघला असणार. त्यानंतर आता आम्ही जातो डायरेक्ट नाटकाच्या तयारीसाठी. तर नाटकान थोडीशी माहिती गावता काय बघूया, गवळदेव म्हणजे काय नक्की का, तर बघूया. चला आपण भेटूया गवळद्याकडे आपल्या. आता नाटक थोडा वेळ चालू आहे, त्याच्या आधी आपल्याला माहिती घेऊ बाई. चला नंतर, कारण की शक्य होणार नाही नाटकातून. सोम पण बघू शकता सोबत आपल्या, बघा.
चला.
चला जाऊया. आणि मी थोडीशी क्लिप पण टाकणार या व्लॉगमध्ये. चला शेवटपर्यंत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नको. चलो काय बाय, तू काय बोलतोस? आणि कार्यक्रम सकाळपासून मस्त झालो हा. चला आता जाऊया.
आज जो गवळदेव आम्ही साजरा करतो पारंपरिक पद्धतीने सुरू
बोला.
एक वाडवडिलांनी चालवलेला हा गवळदेव म्हणजे गुरांचा एक उत्सव आणि त्यासाठी काय आजारी गुरा पडली तर पूर्वजांचं म्हणणं होतं की त्यासाठी आम्ही गवळदेश्वर जवळ गवळदेश्वर करायचं, गाराणं वगैरे करून ते एक आपलं गवळदेश्वर आणि महाप्रसाद करायचं, असं प्रत्येक वाडीमध्ये गावामध्ये ही आमच्या परंपरा चालू आहे. परंतु आमच्या या दारवळवाडीचा एक विशेष घेण्यासारखा विषय असे की मर्यादा जी ग्रामदैवत आहे जी गावची, त्या गावच्या मर्यादेची जी मर्यादेची माणसं येऊन इथे आम्ही डाळाप करतो, हे एक विशेष घेण्यासारखं आहे. गावामध्ये असं कुठेच प्रकार नाही, बरोबर?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, मग असा एक विषय हा मोठा एक गावामध्ये आमचा कार्यक्रम असतो. आणि हे दारुवाडीतील अजूनही आदल्या दिवशी आम्ही वाडोळा करतो, दुसऱ्या दिवशी गवळदे महाप्रसाद आणि सत्यनारायणची पूजा घालून आम्ही हा धूमधडाक्यात आताच्या नवीन ह्याने पिढीने चालू केला आहे. इथे ह्या मंडळाने जी म्हणजे नामावंत अशी दशावतारी नाटकं कंपनीची वेळोवेळ दरवर्षी ठेवलेले आहे. तसेच नामावंत गाजलेले सिंधुदुर्गातील डबलबारीचे बुवा इथे केलेले आहे. या मंडळाचं चांगलं मुंबईकर मंडळ सहकार्य करतं, तसं ग्रामीण मंडळ आम्ही इथे सहकार्य करतो. इथले मानकरी एकमेकाच्या प्रेमाने सुखदुःखाने हे सगळा कार्यक्रम आम्ही आनंदात व्यवस्थित चालू आहे.
धन्यवाद.
नटराज सम्राट कलर्स कोकण मालक बाबी कलिंगड प्रस्तुत श्रीदेव गळ्याच्या चंद्रकांत मंगलकर. धन्यवाद. सर्व नाट्यप्रेक्षकांना कळकळीची विनंती, सर्वांनी नाटकाचा शांततेने लाभ घ्यायचा आहे. तुम्ही असाल तर आमच्या नाटकगृहात शोभा आहे. सर्वांना कळकळीची विनंती आहे, शेवटपर्यंत या नाट्य शेवटपर्यंत लाभ घ्यायचा आहे.
त्याचप्रमाणे नाट्यरसिको, कोकणी कॉम्बो या यूट्यूब चॅनलचे मालक पवनराव राणे, त्यांचे सहकारी सोहम राव राणे आणि श्रेयश बाणे यांनी देखील माझ्या कलागुणांचा गौरव करून बहुमोल असं परिचय कोकणी कॉम्बो या यूट्यूब चॅनलचा उत्कर्ष ईश्वरचरणी प्रार्थना करते. त्यांचे मालक पवन राव राणे, सहकारी सोहम राव राणे आणि श्रेयश बाणे या तिघांचाही आभार म्हणून पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार.
झालं. अर्थात तुमच्यावर आलेला अरिष्ट दुरापास्त केलंय. मला जाणं गरजेचं आहे. यत कदाचित कुठे भेटलात ओळखीचा हात
हां, तर मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघलास कंप्लीट. आतापर्यंत ज्यांनी बघले नाही या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरूच नको, कारण की नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी हाणत राहते कोकणातील. तर कसं वाटलं सांगा आणि आता आपण पुढच्या व्हिडिओत भेटूया. हे कसं वाटलं व्हिडिओ तर कमेंटमध्ये सांगा नक्की. बघलं एकदम म्हणजे प्रॉपर करून बघलंय, ट्राय केलंय, कसं वाटलं सांगा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा सांगतोय, चला आता भेटूया नवीन एका व्हिडिओत. तोपर्यंत tata, take care, bye bye.